चल ना.
मंडळी, आज आहे रानाची भाजी. माझे पप्पा भाजी करणार आहे.
तर नक्कीच तुम्ही ही भाजी खाण्यासाठी किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क साधा, आम्हाला फोन
करावा.
आमचा नंबर
8850774145.
तर भाजी आपण कापून घेऊया आता.
पडलं.
सगळं पाणी, हे पाणी पूर्णपणे याच्यात टाकायचं. एक तांब्या टाकलेला आहे आणि हे पाणी असं दोन्ही हाताने चांगले ते मशाज हे करून स्वच्छ धुवून, तुम्हाला खाली दिसत असेल किती चिकट पाणी निघतंय ते, दिसतंय चिकट पाणी पूर्ण. तर आपण ही स्वच्छ धुतलेली भाजी आपण एका चाळणीमध्ये काढून ठेवणार आहोत आणि राहिलेली भाजी ही पूर्ण आपण पिळून घेऊ.
तुम्हाला म्हणत आहे म्हणतात भारी व्ह्यू आहे बघायला.
मिरची, पद्धतीने मसाला, हा धनिया पावडर, चवीनुसार मीठ.
बरं का? म्हणतात किती भारी आहे.
कापलेली आणि स्वच्छ धुलेली नारळीची भाजी. ओ हो हो. पाहिलं तर किचन किती असं आहे.